नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज सकाळीच आम्ही खान पाहिजे का बाण पाहिजे ही एक लोकप्रिय घोषणा स्वतः शिवसेनेनेच केलेली होती. त्याच मी माझा बाप, त्याच्यानंतर पितृपक्ष म्हणजे बापाचा पक्ष, माझ्या बापाचा वारसा म्हणणारे वर्ल्ड बेस्ट सी एम, घरबसे मुख्यमंत्री, आणि त्यांच्या पक्षाचं नाव आहे शिवबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्या पक्षाने ह्याच बाणाला आपल्या पक्षात घेतल्यामुळे, खानाला आपल्या पक्षात घेतल्यामुळे बाण त्याच्यातून बाहेर गेला. आम्ही सकाळी व्हिडिओ केला होता. आणि आता अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे की आजपासून महानगरपालिकेचे अर्ज भरायची वेळ सुरू झालेली आहे, उमेदवारी अर्ज, आणि ह्यांची लागलेली गळती काही थांबायचं काम नाही. इथले त्यांचे मोठे नेते असलेले सभागृह नेता एक काळ होते, शिवबाठाचे शहर प्रमुख असलेले राजू वैद्य यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला अशी बातमी आलेली आहे. म्हणजे आम्ही सकाळीच भरत्या रशीद खान मामूला प्रवेश देण्यावरून माजी खासदार, माजी मंत्री, शिवसे शिवबाठाचे मोठे नेते चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते, कारण की त्यांच्या त्या पदाची मुदत आता संपलेली आहे, अंबादास दानवे यांच्यातच त्याच्यावर युद्ध पेटलं. आणि रशीद खान मामूला जरी घेतलं तरी मी काही त्याला तिकीट देऊ देणार नाही, असं एक वक्तव्य चंद्रकांत खैरेंनी जाहीररित्या केलेलं आहे. बरेच व्हिडिओ आता ह्या विषयावर येतील, <laughs> आताही येतील, येत आमच्याकडे पण येतील, बाहेरही येत आहेत. आणि आम्ही त्याच्यावरती जे शीर्षक केलेलं आहे की किल्ली बाजूच्या टपरीवाल्या मामूकडे ठेवा. अक्षरशः ही परिस्थिती तीस पस्तीस वर्षापूर्वी शिवसेनेची अशी असायची की ती जी त्यांची कार्यालय म्हणून जी होती प्रभागातली, नवीन सळसळत्या उत्साहानं जी सगळी तरुण पिढी होती, जी तेव्हाच्या प्रस्थापित राजकारण्यांना कंटाळली होती, त्यांच्याही घराण्यातली, त्यांच्याही गावातली, त्यांच्याही भावकीतली पुढची पिढी ही शिवसेनेकडे आली होती. या मराठवाड्यातलं मी तुम्हाला सांगतो, आता छत्रपती Aurangabad असो, छत्रपती संभाजीनगर असो किंवा परभणीचं माझं जे मूळ गाव आहे तिथलं असो, या सगळ्या ठिकाणी शिवसेनेचे जे शाखेतले जे छोटे छोटे कार्यालय होते की जिथं सगळे जाऊन बसायचे, तिथे कायमस्वरूपी तरुण पोरांचा तिथे अड्डा असायचा. आणि जो कोणी शेवटी <laughs> जाईल तो ते दरवाजा बंद करून किल्ली बाजूच्या टपरीवर, म्हणजे खरंच चहावाल्याकडे असायची, दुसरं कोणीतरी यायचं उघडून तिथं बसायचं. आता हीच गोष्ट तुम्हाला टोमणा मारल्यासारखी झालेली आहे. आता इथे तरुण संपून गेले, या ठिकाणी नवीन लोक यायला तयार नाही. जो हिंदुत्वाचा विचार तुम्ही आत्मसात केला होता नव्हे, तोच विचार धाडसानं पुढे नेलेला होता.
भारतीय जनता पक्ष अगदी अडवाणींनी रथयात्रा काढेपर्यंत ह्या विषयावरती अतिशय काय म्हणता येईल त्याला अशी भूमिका, स्पष्ट अशी भूमिका घेत नव्हता. हिंदुत्वाची भूमिका अडवाणींनी रथयात्रा काढली आणि स्पष्टपणे समोर आली. एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी जनता दलाबरोबर भारतीय जनता पक्षाने युती केलेली होती काँग्रेसच्या विरोधामध्ये, आणि बोफोर्सच्या सगळ्या त्या आरोपांवरचं सगळं किटाळ आलेलं होतं काँग्रेसवरती, काळं सावट पडलेलं होतं. आणि त्याही वेळेस या छत्रपती संभाजीनगर काय किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय दुरंगी नाही तिरंगी लढती झाल्या होत्या. तब्बल एक दोन नाही चार खासदार शिवसेनेचे निवडून आलेले होते आणि भारतीय जनता पक्षाचे दहा खासदार म्हणजे चौदा खासदार ह्या तिरंगी लढतीमध्ये या हिंदुत्ववादी पक्षांचे निवडून आलेले होते. आणि तेव्हाची ती घोषणा पाय होती, खान पाहिजे का बाण पाहिजे. म्हणजे मुसलमानांना लांगुल चालन करून हे जे सगळे पुरोगामी पक्ष आहेत ते कसं मते घेतात, बाकीच्या हिंदूंचं काय व्हावं. ही इथली या ठिकाणी आताचे जे भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत अतुल सावे, त्यांचे वडील मोरेश्वर सावे हे या ठिकाणचे शिवसेनेचे पहिले खासदार, जेव्हा की त्यांना धनुष्यबाण हे चिन्हही मिळालेलं नव्हतं, त्या तांत्रिक अडचणीमुळे मशाल चिन्ह घेऊन ते उभे होते आणि ते दणदणीत निवडून आले होते. तेव्हा त्यांच्या पाठीमागं जी सगळं तरुणाई होती त्याच्यामध्ये अगदी आताचे नेते असलेले चंद्रकांत खैरे असो किंवा ज्यांचं मी उदाहरण सांगितलं माझ्याच वॉर्डातले बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक गिरजाराम हाळनोर असो, हे सगळे आता जे खैरे तक्रार करायलेत रशीद खान मामूंच्या, ह्याच रशीद खान मामूंनी मशिदीमधून दगडफेक केली शिवसेनेच्या मोर्चावरती असा आरोप आहे खैरेंचा. आणि त्याच रशीद खान मामूला तुम्ही पक्षात घेतल्याच्या नंतर आणि त्यांना आता खैरे म्हणतात की त्यांना मी तिकीट देऊ देणार नाही. आता हे जे आम्ही गमतीत म्हणतो की किल्ली बाजूच्या टपरीवरती मामूच्या टपरीवर ठेवा, म्हणजे शिवसे म्हणजे उद्धव ठाकरेंनी पूर्णपणे आपला पक्ष त्याचं हिंदुत्व चोराची वेळच नाही आली ना, तुम्ही काढून देऊन टाकलं हिंदुत्व एकनाथ शिंदेकडं. तुमचा सगळा निष्ठावान कार्यकर्ता काढून तुम्ही देऊन टाकला त्यांच्या हातामध्ये, तुमच्या वडिलांचा वारसा तुम्ही देऊन टाकला त्यांच्या ओटीमध्ये, त्यांनी न्यायची वेळ नंतरची गोष्ट आहे. तुम्ही जर असं अशा पद्धतीने तुमची हिरवी सेना करून टाकणार असाल, तुम्ही त्या इम्पीचमेंटच्या तमिळनाडूतल्या प्रकरणामध्ये कार्तिक स्वामीच्या डोंगरावरती दिवा लावण्याचं मदुराईजवळचं जे प्रकरण चालू आहे, कोर्टामध्ये तर गेलं, ज्या न्यायाधीशांनी निकाल दिला की तिथे दिवा लावला गेला पाहिजे म्हणून, त्याच्या विरोधामध्ये महाभियोगाचा खटला दाखल केला डीएमकेनी. त्यांना काय करायचं ते करू, त्यांचं राजकारण आहे. पण शिवबाठाच्या खासदारांनी त्याच्यावर सह्या केल्या, अरविंद सावंत ते सगळे आणि माझ्या परभणीचे खासदार असलेले संजय जाधव ह्यांनी सह्या केल्या त्याच्यावरती. मग जर तुम्ही अशा पद्धतीने सनातन विरोधी, हिंदू विरोधी आणि तुम्ही रशीद खान मामू सारख्यांना पक्षामध्ये घेणार असाल तर जे पक्षाचे निष्ठावंत आहेत, म्हणजे आधीच तुमचा हिंदुत्ववादी सगळा मतदार निघून गेलेला आहे, विधानसभेतही स्पष्ट झालं ते, त्याच्यानंतरच्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये स्पष्ट झालं, आता महानगरपालिकेच्या निवडणुका तर त्या तोंडावरती तुम्ही रशीद खान मामू सारख्यांना पक्षामध्ये प्रवेश देणार असाल तर जे काही तुमचे उरलेले मतदार आहेत, कार्यकर्ते निघून चाललेत ना, आता नेते निघून चाललेत. उद्या चंद्रकांत खैरे शिवसेनेतून बाहेर पडले तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण की जर अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं मनाविरुद्ध, ज्यांच्या विरुद्ध ते लढले, ज्यांचे दगड ज्यांनी खाल्ले, त्याच्यातून पक्ष उभा केला, त्या जर चंद्रकांत खैरेंवरती अशी वेळ येत असेल तर रशीद खान मामूला घेतलं तर मी तिकीट देऊ देणार नाही म्हणून महानगरपालिकेमध्ये. तुम्ही पूर्णपणे एका अर्थाने तो तुमच्या वडिलाचा वारसा बुडवायलाच बसलेले आहात तुम्ही. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं नॅरेटिव्ह खान पा खान पाहिजे का बाण पाहिजे कोणी सेट केलं होतं? तुम्ही केलेलं आहे ना, तुमचेच वक्तव्य आहेत ना हे सगळे. हे सगळं तुम्ही सेट केलेलं होतं. भगवा आणि हिरवं राजकारण, उलट तुमच्या ह्या भगव्यामुळं जे काय थोडीफार वाढायचे ते तिकडे ए I am I am वाढली, कारण की तुम्ही पूर्णपणे भगवं राजकारण करत होता म्हणून. आणि आता तुम्ही अचानक पलटी खाऊन जर तुम्ही हिरवे होणार असाल तर तुमच्या बरोबर असलेले म्हणून जे काही सगळे भगवे आहेत ते जातील कुठं? दुसरा एक मत, हे आम्ही गमतीनं म्हणतोय असं नाहीये, ही खरीच गोष्ट आहे की जी सगळी तरुणाई तेव्हा शिवसेनेकडे होती, कशामुळे? कारण की शिवसेना हे नवीन काही करू शकेल, नवीन लोकांना संधी देऊ शकेल. जे प्रस्थापित राजकारणी होते त्यांचं सगळी जी शैली होती ती बाजूला ठेवून अठरा पगड जाती जमातींना एकत्र करण्याची वेगळी शैली बाळासाहेबांनी आत्मसात केली होती आणि यशस्वी करून दाखवली होती. अगदी स्वतः चंद्रकांत खैरेंना सुद्धा त्यांची जी काही एस सी मधली जात आहे दलितांपैकी अतिशय मोजके त्यांचे मतदार, अख्ख्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या जातीचे हजार दीड हजार पण लोक नसतील, पण तरी ते निवडून येत होते. पण नंतर पुढं मात्र स्वतः चंद्रकांत खैरे आपल्याच पोराला पुढं करणार असतील, ही जर शैली तुम्ही आत्मसात करणार असतील तर नवीन जी सगळी पिढी तुमच्याकडे येणार आहे ती कशासाठी येईल? ह्या सगळ्या नवीन लोकांना शिवसेना हा आधारस्तंभ वाटत होता, बाळासाहेब हे आदरस्थान वाटत होते. का? तर बाळासाहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये हे जे सगळी घराणेशाही होती ज्यावर टीका केली होती, पण जेव्हा बाळासाहेबांची तब्येत खराब व्हायला लागली आणि तेव्हा उद्धव ठाकरे सारखं निष्काम नेतृत्व त्याच्यातून काहीच निष्पन्न होत नाही जे नंतर लक्षात आलं, त्याला बळ द्यायला सुरुवात केली, राज ठाकरे बाहेर पडले आणि मग ते देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए सारखं हे पडझडीचे सिलसिले सुरू झाले. तरीही बाळासाहेबांच्या नंतर त्यांना मानवंदना म्हणून एकोणीस दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष स्वतंत्रपणे लढल्याच्या नंतर लोकांनी त्यांना त्रेसष्ट इतके आमदार दिले होते. दोन हजार चौदाची लोकसभा एकत्र लढले होते भाजपबरोबर, पण एकोणीस दोन हजार चौदाची विधानसभा उद्धव ठाकरे स्वतंत्रपणे लढले होते तरी लोकांनी त्यांना निवडून दिलेलं होतं.
पण ते जे काही लोकांचं बळ आहे ते स्वतः उद्धव ठाकरेंनाच ओळखता नाही आलं. आज आत्ताची परिस्थिती अशी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही शिवसैनिकांचा विश्वासघात करून मतदारांचा तर केलाच केला, चंद्रकांत खैरे जेव्हा असं म्हणतात की मला माहितीच नाही कसं काय तुम्ही रशीद खान मामूला प्रवेश देतात आणि आता मी त्यांना तिकीट देऊ देणार नाही, इतका मोठा नेता मराठवाड्यातल्या अक्षरशः शिवसेनेच्या दोन तीन लोकांपैकी नेतृत्व म्हणून चंद्रकांत खैरेंचं नाव घ्यावं लागेल. दीर्घकाळ सलग तीस वर्ष ते सत्तेवर होते, आमदार होते पहिले दहा वर्ष, नंतरचे वीस वर्ष खासदार होते, मंत्री राहिलेले. इतका मोठा माणूस आणि त्याला खबरच नाहीये की रशीद खान मामूला तुम्ही प्रवेश देत आहात म्हणून. उद्या तर तुम्ही ए I am I am बरोबर पण हात मिळवणी कराल. हे जे सगळं बाटलेला मुसलमान जोरात बांग देतो किंवा नया नया मुल्ला ज्यादा प्याज खाता है, काही गरज नव्हती ना रशीद खान मामू सारख्यांना प्रवेश द्यायची. ज्याच्या त्याला विरोध करून तुम्ही या ठिकाणी पक्ष वाढवले होता वाढवला होता ना, आता तुम्ही त्यालाच प्रवेश द्यायला लागला. आणि ही जी मोकळेपणाची एक संस्कृती होती, नवीन कार्यकर्ते तिथे येत होते, स्वतःहून उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खिशाला चाट देऊन खिसा स्वतःचा रिकामा करून स्वतःच्या गाडीत स्वतःच पेट्रोल भरून फिरणारे निष्ठावान कार्यकर्ते होते. त्या ठिकाणी तुम्ही हे जे नवीन जे कल्चर आणलेलं आहे, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मतदारांचाही विश्वासघात केला आणि त्याच्यानंतर म्हणता येईल तसं त्या पद्धतीनं तुमच्यावरती तुमचे जे कार्यकर्ते होते स्थानिक पातळीवरचे त्यांचाही विश्वासघात केला. मग त्याच्यातून पक्ष टिकणार कसा? म्हणून ते शेवटचं जो माणूस बाहेर पडेल त्यानं किल्ली आणि ती कोणाच्या ताब्यात दिली. आता हे जर असे नवीन रशीद खान मामूसारखे येणार असेल तर मग मामूच्याच टपरीवर किल्ली द्या असं म्हणावं लागेल ना. बघूयात काय होतं ते. मनपाचे निकाल काय लागतील ह्याचं तर आधीच दिसून आलेलं आहे. कोण निवडून येईल त्याच्यापेक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तर काही निवडून येत नाही, हे त्यांनी स्वतःच सिद्ध केलेलं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.